अमोल, त्याच्यामध्ये ते बंदोबस्त करा. माझा पूल पडता कामा नये. आमच्यातले काही बारामतीकर काही ओवाळून टाकले त्यांना, त्याच्यामुळे कुठलेही नटबोल्ट काढतात, काही चोराचोरी करतायत, तर परत ते चोरा करता येऊ नये म्हणून वेल्डिंग करा आणि त्या त्या भागात जरा कॅमेरे लावा. आता एवढं चांगलं केलंय तर खुशाल येतात आणि त्या कॅनोलला गोधड्या धुतात आणि तिथं वाळायला टाकतात. काय तुमचं घर बीर आहे का नाही? आम्ही बारामती चांगली करतो, तुमच्या गोधड्या वाळायला चांगली करतोय, तुमचे पांघरुणं वाळत घालायला चांगली करतोय. अरे मी किती केलं, तुम्ही जर साथ नाही दिली तर काही होणार नाही. आणि मला नाराज करू नका. मी जर जोपर्यंत आहे तुमच्या पाठीशी तोपर्यंत आहे. तुम्ही जर कुठं काही काही जर झाडच चोरून देत आहेत, काय यांच्या स्वतःच्या पैशाने झाड त्यांना मिळत नाही, ते प्लांटेशन करतोय ना, हळूच झाड चोरून देतात. परवा सचिन सातव म्हणला, दादा 10-12 झाडं चोरली. म्हणलं ती झाडं चोरणारा त्या ठिकाणी थांबतोय का आपण लावणारा थांबतोय तेच बघू. बघू किती चोरून चोरून चोरतोय. हे करू नका ना बाबा, हे तुमचं सगळ्यांचं आहे, आपल्या सर्वांचं आहे. तुम्ही सगळ्यांनी साथ दिली, तुम्ही नियम पाळले, तुम्ही नीट वागला तर एक चांगली बारामती राहणार आहे आणि मला पण कामाचा हुरूप येणार आहे.